नमस्कार फ्रेंड्स, चातुर्मास म्हणजे काय, तो कधीपासून सुरू होत आहे, या काळात काय करावे, काय करू नये, काय नियम असतात चातुर्मासाचे, काय महत्त्व आहे, चला तर या व्हिडिओमध्ये आपण या संबंधीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. चातुर्मास म्हणजे एकूण 4 महिन्यांचा काळ. चातुर्मासात आषाढ महिन्याचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद व आश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस अंतर्भूत होतात. हिंदू धर्मानुसार माणसांचे एक वर्ष म्हणजे देवांचा एक दिवस व रात्र. त्यामुळे चातुर्मासाचा काळ हा देवांच्या निद्राधीन होण्यापासून तो निद्रेतून जागे होण्याचा काळ मानला जातो. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देव निद्रेस जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी असे म्हटले जाते. आणि कार्तिक शुक्ल एकादशीला देव निद्रेतून जागे होतात, त्यामुळे या एकादशीला प्रबोधिनी किंवा देव उठणी एकादशी असेही म्हटले जाते. आषाढी एकादशीला भगवान विष्णू क्षीरसागरात प्रस्थान करून शेषनागावर निद्रा घेतात, त्यामुळे आषाढी एकादशीस पद्मा एकादशी सुद्धा म्हटले जाते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाचे आषाढ एकादशी व कार्तिकी एकादशी हे दोन महत्त्वाचे दिवस आहेत. चातुर्मास हा देवतांचा निद्रेचा काळ असल्याने वाईट शक्तींपासून सर्व लोकांचे रक्षण व्हावे यासाठी या काळात व्रते, विधी, दान आणि तपे केली जातात. त्यामुळे या काळात अनेक सप्ताहांचे व सत्यनारायणाच्या पूजांचे सुद्धा आयोजन करण्यात येते. भविष्यपुराण, स्कंदपुराण, निर्णय सिंधू, धर्मसिंधू, कार्तिक महात्म्य, देवल स्मृती, गार्गस्मृती इत्यादी धार्मिक ग्रंथात चातुर्मासाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. याच काळात हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण म्हणजे आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, श्रावण ऋषीपंचमी, नागपंचमी, ज्येष्ठागौरी, नवरात्री, दसरा, दिवाळी असे सण येतात. त्यामुळे या काळात सर्वत्र अत्यंत धार्मिक व सात्विक वातावरण असते. चातुर्मासातील श्रावण महिना हा सुद्धा एक पवित्र महिना असून या महिन्यात अनेक लोक उपवास करून कांदा, लसूण, वांगी इत्यादी पदार्थ वर्ज्य करतात. मद्य, मांसाहार सुद्धा त्याग करतात. श्रावण महिन्यात पावसाळा असल्याने या पदार्थांनी आरोग्यास बाधा निर्माण होऊ नये यासाठी आपल्या पूर्वजांनी अतिशय विचार करून ही तत्त्वे पाळावयास सांगितली आहेत. यंदा चातुर्मास अर्थात आषाढी एकादशीपासून 6 जुलै 2025 रोजी सुरू होत असून तो प्रबोधिनी एकादशी 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे. या तब्बल अंदाजे 118 दिवसांच्या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू योगनिद्रेस जातात.
अशी धार्मिक मान्यता आहे. जरी या काळात शुभ कार्य होत नसले तरी नामजप, ध्यान, स्तोत्रपठण, होम हवन आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. या काळात केलेले दान व्यक्तीला पुण्य मिळवून देते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. चातुर्मासात अन्नदान, वस्त्रदान, गरीब किंवा गरजू लोकांना अन्नदान करणे देखील फलदायी मानले जाते. दान करताना मनात कोणताही लोभ किंवा स्वार्थ नसावा. दान निस्वार्थ भावनेने करावे. त्यानंतर चातुर्मासात लग्न, मुंज, गृहप्रवेश असे कोणतेही शुभकार्य करत नाहीत. चातुर्मासात व्रतवैकल्य, अनेक जण काही नियम पाळतात. चातुर्मासातील व्रते आणि नियम प्रत्येक व्यक्तीच्या श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार पाळले जातात. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत त्या तुम्ही करू शकता. काही जण मौन पाळतात, काही जण पंचगव्य सेवन करतात, काही जण पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण करतात, तर काही जण एकभोजन म्हणजे दिवसातून एकदाच जेवण करणे, कोणी न मागता जे मिळेल ते खाणे म्हणजेच अयाचित व्रत, तर काही जण एकाच वेळी सर्व पदार्थ वाढून घेऊन म्हणजे एकवाडी जेवण करतात, तर काही मिश्र भोजन म्हणजे सर्व अन्नपदार्थ एकदम वाढून त्याचा काला करून जेवतात, असे भोजन नियम करतात. आणखी म्हणजे कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत 4 महिने सलग करतात. थोडक्यात चातुर्मास हा काळ आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात चांगले आचरण, जप, तप, दान, धर्म आणि विष्णूंची आराधना केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी लाभते असे मानले जाते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.